श्री स्वामी समर्थ अभय स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जय स्वामी समर्था. अक्कलकोटचा राजा, दीनदयाळा, भक्तवत्सला, स्वीकार करा माझा धावा. अनंत कोटी ब्रह्मांड नायका, तूच आमचा त्राता. तुझ्या कृपेशिवाय व्यर्थ आहे सर्व गाथा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्तात्रय अवतारा, उद्धार कर या संसारा. वटवृक्षाच्या छायेत वसले तुझे धाम, तुझ्या दर्शनानेच मिळे म्हणाला आराम. भक्तीची ज्योत हृदयी अखंड तेवत राहो, तुझ्या नामाचा गजर मुखी सतत राहो. जेव्हा मन घाबरते आणि वाढते चिंता, तेव्हा आठवते तुझे वचन, मी आहे तुझ्या पाठीशी आता. भिऊ नकोस हे तुझे शब्द देतात मोठा आधार. संकटाच्या वादळात तूच आमचा तारणहार. भीतीचे ढग सारे तुझ्या नामानेच पळती, श्रद्धेच्या मार्गावर मिळते नवी शक्ती. तूच आमची ढाल, तूच आमची तलवार, तुझ्या कृपेनेच होते प्रत्येक संकट दूर. विश्वासाची दोरी धरली आहे घट्ट, तूच आहेस पाठी राखा, हा विश्वास आहे अतूट. हे कृपासिंधू स्वामीराया, अशी कृपा करा, अज्ञानाचा अंधार जीवनातून दूर सारा. सद्बुद्धी सन्मार्ग सदा आम्हाला दावी, तुझ्या भक्तीची गंगा हृदयी नित्य वहावी. मोह माया मत्सर यांपासून ठेव दूर, तुझ्या चरणी लागू दे आमच्या भक्तीचा सूर. सुख दुःखाच्या फेऱ्यात मन खंबीर राहो, प्रत्येक श्वासागणिक तुझेच नाम मुखी येवो. जे जे काही अहित करते ते नाशिवंत हो, तुझ्या कृपेचा झरा आम्हावरी अखंड राहो. दारिद्र्याचे दुःख, रोगराईचे भय, तुझ्या स्मरणानेच मिळतो सर्वांवर जय. अपयशाच्या गर्तेत तूच आशेचा किरण, तुझ्या चरणी आलो देवा, आलो तुला शरण. थांबलेले कार्य पुन्हा सुरू होऊ दे, प्रगतीच्या मार्गावरील अडथळे दूर होऊ दे. घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदो, तुझ्या आशीर्वादाने आमचा वंश वाढो. अन्न, वस्त्र, निवारा कधी न पडो कमी, तूच आमचा दाता, तूच आमचा स्वामी. जे कोणी पठण करतील हे स्तोत्र त्रिकाल, त्यांच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करशील तात्काळ. भूत, प्रेत, पिशाच्च बाधा न बाधे कधी, शारीरिक मानसिक क्लेश दूर होतील सारे. निर्मळ मनाने जो स्वामींना स्मरतो, स्वामींचा अदृश्य हात त्याच्या पाठीवर फिरतो. श्री स्वामी समर्थ हा मंत्र महान, स्वामी चरणी लीन होता मिळते मोठे स्थान. हे स्तोत्र म्हणजे नाही केवळ शब्दांचा खेळ, हा आहे भक्त आणि स्वामींचा अदृश्य मेळ. हे योगी राजा, हे महाराजा, हे स्वामी समर्था, तुझ्या विना कोण पूर्ण करील आमुच्या मनोकामना? चुकलो, भरकटलो तरी तूच मार्ग दाखव, मायेच्या या पसाऱ्यात आम्हाला तूच सावर. तुझे अस्तित्वच आहे आमची खरी शक्ती, तुझ्या चरणीच मिळते आम्हा सर्वांना शांती. तुझ्या पादुकांचे तीर्थ शिरी आम्ही घेतो, माथा स्वामीराय तुझ्या चरणी आम्ही आज ठेवितो. आमुचे जीवन, आमुचा श्वास सर्व तुला अर्पण. तूच आमचे आईबाप, तूच आमचे सर्वस्व जाण. ब्रह्मा विष्णू महेश यांचे तूच स्वरूप, तुझे रूप पाहता हरपून जाते देहभान. अगाध तुझी लीला, अतर्क्य तुझी माया, सदैव आमुच्यावर राहो तुझी छत्रछाया.
चूक भूल क्षणा करावी आम्ही लेकर्या जाण, तुझ्या कृपेनेच व्हावे या जीवनाचे कल्याण. या स्तोत्रपठणाने प्रसन्न होतील स्वामी, भक्तांच्या हाकेला सदैव धावून येती. अनंत कोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थार्पणमस्तू.